हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज पुन्हा एक सुंदर असा अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजूनही स्वामी सेवेमध्ये जोडले नसाल तर कृपया करून स्वामी सेवा तुम्ही सुरू करा, कारण आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहे ते महाराज सहजपणे दूर करतात आणि आपलं जीवन हे सुखमय बनवतात. तर आपल्या जीवनामध्ये स्वामी पाहिले तर आपल्या जीवनाची दिशा ही खूप योग्य मार्गात जाते आणि आपलं जीवन खूप सुखमय होते. तर आजचा अनुभव एका ताईचा आहे आणि खूप सुंदर असा अनुभव आहे. एखाद्या मुलावरती भरोसा करून आपलं जीवन आपण कसं खराब करू शकतात त्याचा ह्या खूप मोठं उदाहरण आजचा अनुभव आहे. चला तर ऐकूया आजचा अनुभव त्या ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. काही कारणास्तव मी माझं नाव सांगू शकत नाही. माझा अनुभव ह्या खूप म्हणजे खूप कठीण आहे आणि मला सांगतानाही रडू येत आहे. आपल्या आयुष्यामध्ये चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास केला तर जीवनाची काय दशा होते तो ह्या अनुभव आहे. मला एक मुलगा आवडत होता आणि मी त्याच्यासोबत लग्न केले. लग्न आईबाबाच्या विरुद्धात जाऊन लग्न केले मी त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत लग्न केल्यामुळे माझे आई-वडील हे माझ्यापासून लांब गेले. माझ्यासोबत कोणीच बोलत नव्हतं. आमचं बोलणं बंद झालं आणि मी त्या मुलासोबत राहू लागली. मला एक मुलगी झाली आणि माझी मुलगी 2 वर्षाची झाली. बाहेर एका बाईसोबत त्याचं अफेअर चालू झालं. माझी मुलगी 2 वर्षाची होती आणि तेव्हा मला हे कळालं. म्हणजे जसं मला माहिती झालं तसं मी तिच्यासोबत खूप भांडण करत होती. कारण आयुष्यामध्ये गरिबी असली तरी आपण सहन करू शकतो, काही त्रास असला तरी आपण सहन करू शकतो, पण परस्त्री आपल्या पतीच्या जीवनात आली तर ते सहन नाही होत आणि आमचे खूप भांडण व्हायचे. आमचा प्रेम विवाह होता पण नावालाच. आणि नंतर आमचं एक दुसऱ्यासोबत खूप भांडण चालू झालं आणि भांडणाच्या कारण परिस्थिती इथपर्यंत पोहोचली की आमचा घटस्फोट झाला. आणि घटस्फोट नंतर मी माझ्या मुलीला घेऊन मी एक भाड्याची रूम केली आणि मी जी नोकरी करत होती, पगार मला जास्त नव्हता, 8,000च पगार होता आणि 8,000मध्ये होणार तरी काय. मी आणि माझी मुलगी आम्ही सोबत राहत होतो. आई वडील तर माझ्यासोबत बोलत नव्हते, त्यांनी नातं तोडलं होतं माझ्यासोबत. त्याच्यामध्ये माझीच चूक होती म्हणून त्यांनी मला माफ नाही केलं आणि त्यांनी माझ्यासोबत नातं तोडलं. मी आणि माझी मुलगी आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहायला सुरुवात केली. परिस्थिती खूप कठीण होती. 8,000मध्ये काहीच होत नव्हतं. किराणाही होत नव्हता. रूमचं भाडं कसं काढायचं, त्यानंतर मुलीला काही खर्च लागला ते कसं करायचं, म्हणजे खूप मी टेन्शनमध्ये होते, खूप मी प्रॉब्लेममध्ये होते. मला माझा माझा पश्चाताप होत होता की ह्या मुलासोबत मी लग्न का केलं. आणि मी जिथे नोकरी करत होते तिथे त्या ज्या मॅडम होत्या त्या खूप चांगल्या होत्या आणि त्या स्वामी सेवेकरी होत्या आणि स्वामी सेवा त्या संत करायच्या. मी त्यांच्याकडे पाहायची की ह्या काय करतात असं म्हणून, पण मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हतं. एके दिवशी माझ्या मुलीची तब्येत खूप खराब झाली. मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेली. घरी घेऊन आली तरीही तिला काही आराम होत नव्हता. ती सारखी सारखी बिमार राहायला लागली. तिची तब्येत खूप जास्त खराब झाली. 2-3 महिन्यानंतर तिचं वजन हे 4 किलोसारखं कमी झालं आणि तिच्या तब्येतीमध्ये काहीच फरक पडत नव्हता. मी नोकरीवर ते सुद्धा गेली नव्हती. माझी परिस्थिती इतकी खराब झाली होती की घरामध्ये खायला सुद्धा काही नव्हतं. परिस्थितीच्या कारण मी परेशान आणि मुलीच्या तब्येतीच्या कारणही खूप परेशान होती. मी नोकरीवरती गेली नाही, पण त्या ज्या मॅडम होत्या त्यांना माझी काळजी होती. त्या मला घरी भेटायला आल्या आणि त्यांनी माझी चौकशी केली. मी त्यांना सविस्तर सर्व सांगितलं. त्यांना माझी खूप दया आली. त्यांनी मला थोडे पैसे दिले आणि म्हणाल्या की घरामध्ये काही सामान नसेल तर तू सामान घेऊन ये आणि तुझ्या मुलीलाही हॉस्पिटलला दाखव. त्यांनी मला समजवलं की बघ, मला असं वाटतं की तू स्वामींची सेवा कर, तुला स्वामींविषयी काही माहिती आहे का? तेव्हा मी त्यांना म्हणाले, स्वामी कोण? मला नाही माहिती. दूरदूरपर्यंत मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हती. मग त्यांनी मला गुरुवारच्या विषयी सांगितले की तू स्वामी समर्थ महाराजांचे संकल्प घेऊन गुरुवार कर, तुझ्या मुलीला बरं वाटेल. आणि त्या चांगल्या होत्या तशा. त्यांनी पैसे दिले, मी त्या पैशांमध्ये सामान घेऊन आली आणि त्यांनीच मला स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि ग्रंथ आणून दिला सारामृताचा गुरुवार करण्यासाठी. आणि मी त्यांचा ऐकून मी स्वामींना घरामध्ये स्थापना केली स्वामींची आणि स्वामींचे गुरुवार हे मी सुरू केले. पहिला गुरुवार झाला तरी माझ्या मुलीची तब्येत खराबच होती. दुसरा गुरुवार होता त्या दिवशी माझ्या मुलीची अचानक खूप जास्त तब्येत खराब झाली आणि मी जेव्हा स्वामी समर्थ महाराजांजवळ बसून ग्रंथ वाचत होती तेव्हा स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती होती, तुम्हाला खरं वाटणार नाही, तुम्हाला खोटंच वाटेल, पण जी मूर्ती होती त्या मूर्तीची मान जी होती तुटून गळून पडून गेली. मला खूप धक्का पोचला आणि जेव्हा तसं झालं तेव्हाच माझी मुलगी जी रूममध्ये झोपली होती तिने खूप जोरात आवाज दिला. तिच्याकडून उठलंसुद्धा जात नव्हतं. तिला रक्ताच्या उलट्या खूपच होत होत्या आणि मी खूप घाबरली. मी तिला तशीच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. इथे मला हे टेन्शन होतं की मूर्ती सोबत हे असं काय झालं आणि हॉस्पिटलला घेऊन गेले, तिचे चेकअप वगैरे केले आणि रिपोर्टमध्ये माहिती पडलं की तिला कॅन्सर आहे आणि कॅन्सर ह्या सेकंड स्टेजला होता.
आणि जेव्हा असं माहिती पडलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन ही सरकली. मला खूप टेन्शन आलं. माझ्या जीवनामध्ये आता कोणीच नव्हतं. माझा आधार म्हणजे माझी मुलगी आणि तिलासुद्धा असं झालं आहे. त्यामध्ये माझी परिस्थिती नाही की मी तिचा व्यवस्थित इलाज करू शकला. खूप टेन्शन आलं, मी तिचा इलाज कसा करू आणि हे सर्व कसं होईल, मला खूप टेन्शन यायला लागलं. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना मी माझ्या घरी आणले होते आणि त्या स्वामी समर्थ महाराजांची देखील मूर्ती तुटून पडली. ज्या व्यक्तीसोबत मी लग्न केलं त्या व्यक्तीने सुद्धा मला धोका दिला. त्याच्या प्रेमाच्या कारण मी माझ्या आईवडिलांपासून लांब झाली आणि त्यानेच मला इतक्या कष्टामध्ये एकटी सोडली. खूप मला डोक्यात विचार येत होते. मग माझ्या ज्या मॅडम होत्या त्यासुद्धा मला भेटायला आल्या. मी त्यांनासुद्धा हे सांगितलं की असं असं घडलं आहे. तेव्हा मला त्या म्हणाल्या, काही काळजी करू नको, महाराज आहे, महाराज बघतील सर्व काय करायचं काय नाही. आणि मग ते डॉक्टर होते, ते सुद्धा मला म्हणाले, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी करतो प्रयत्न. आणि माझी मुलगीच माझा आधार होती. माझ्याकडे काहीच पैसे नव्हते, मला खूप टेन्शन होतं आणि मला त्यावेळेस असं वाटत होतं की माझं जर कोणी असेल तर ते फक्त स्वामीच आहे. पण त्यांच्यासोबतही असं झालं होतं की त्यांची जी मूर्ती मी आणली होती ती तुटली होती, गळा तिचा तुटून पडला होता. आता मी फक्त स्वामी नामावरतीच होती, माझ्याकडे पैसे देखील नव्हते. तेव्हा डॉक्टरांनी मला खूप मदत केली. डॉक्टरांनी मला एक ट्रस्ट होते, त्याचे जे साहेब आहे ट्रस्टी, त्यांचा मला त्यांनी नंबर दिला आणि मला सांगितलं, तू त्यांच्याकडे जा, त्यांना भेट, ते गरीब लोकांची मदत करतात. मी त्यांच्याकडे गेले, स्वामींचे नाव घेत होती. त्यांनी मला मदत केली. मी माझी सर्व परिस्थिती त्यांना सांगितली. त्यांनी मला पैसे दिले माझ्या मुलीच्या ऑपरेशनसाठी आणि त्यांनी मला हे सुद्धा सांगितलं, तुम्हाला अजूनही काही गरज असली तर तुम्ही मला निसंकोचपणे सांगा, मी तुमची मदत करेल. माझ्या मुलीचा कॅन्सर ह्या सेकंड स्टेजला गेला होता आणि माझ्या मुलीची जे काही थेरपी वगैरे होत होती, जे काही माझ्या मुलीचे ऑपरेशन्स वगैरे ते करत होते, ते गुरुवारलाच करत होते. आणि मग त्यानंतर जो तिसरा गुरुवार आला, त्या गुरुवारला मी स्वामींचे गुरुवार केले. पण मी काहीच माझ्याकडे सारामृत वगैरे काहीच नव्हतं. मी म्हणजे फक्त उपवास केला होता त्या दिवशी, माझे नामस्मरण हे चालू होते. पण जिथे हॉस्पिटल होतं त्याच्या बाजूला स्वामी समर्थ महाराजांचा मठ होता. मी तिथे मठात गेली, स्वामींजवळ मी खूप रडली, मी स्वामींसोबत खूप भांडली. आतापर्यंत मला काहीच माहिती नव्हतं, पण मी तुमची सेवा करायला लागली, तुम्ही माझ्या घरी आले आणि त्यानंतर हे असं घडलं. मला काहीच नको, पण मला माझी मुलगी तुम्ही परत द्या, कारण माझ्या आयुष्यात तिच्याशिवाय कोणीच नाही स्वामी. आणि मी असं बोलत असताना, स्वामीसोबत भांडत असताना मला आशीर्वाद दिला. म्हणजे त्यांच्याजवळ जे फूल होतं गुलाबाचं, ते फूल माझ्या पायाजवळ येऊन पडलं. आणि तिथे जे गुरुजी होते, जे काका म्हणजे तिथे बसलेले होते भटजी, त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला महाराजांनी आशीर्वाद दिला आहे, तुम्ही जे काही स्वामींना सांगत आहे किंवा तुमची जे काही मागणी स्वामींकडे आहे जे पूर्ण होईल, काही काळजी करू नका, ते फूल तुम्ही व्यवस्थित ठेवा. आणि त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये आले.
आणि डॉक्टरांनीसुद्धा मला तेव्हा पॉझिटिव्ह रिपोर्ट दिले की काही काळजी करू नका, तुमच्या मुलीला थोडा फरक झाला आहे. मग त्यानंतर 4-5 दिवस गेले आणि हळूहळू तिच्यामध्ये बदल आला. रिपोर्ट काढले, तिचे रिपोर्टसुद्धा गुरुवारीच काढले आणि गुरुवारला तिचे रिपोर्ट आले आणि ते देखील खूप चांगले रिपोर्ट आले. तेव्हा डॉक्टर म्हणाले काही काळजी करू नका, सर्व हळूहळू ठीक होत चालला आहे. आणि जो काही खर्च वगैरे होता तो मला ते जे सर होते ते देतच होते. पण मला खूप टेन्शन येत होतं, कारण माझ्याजवळ कोणीच नाही जवळचं. पण ज्या मॅडम होत्या जिथे मी जॉब करायची त्या माझ्याजवळ यायच्या आणि त्या माझ्यासोबत बोलायच्या, त्या माझी समजूत काढायच्या. आणि असेच एके दिवशी माझे जे घरचे मम्मी पप्पा, माझे आई वडील जे होते त्यांना माझ्याविषयी सर्व माहिती झालं आणि त्यांना समजलं की माझी परिस्थिती खूप खराब आहे. तेव्हा ते देखील माझ्याजवळ आले आणि त्यांनी देखील मला तेव्हा घरी नेलं. माझ्या मुलीचे रिपोर्ट ते सुद्धा पूर्ण नॉर्मल आले. विचार करा, कॅन्सर खूप मोठी गोष्ट किंवा खूप मोठा विषय आहे. पण स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार मी जसे जसे करत गेली तसं तसं माझ्या मुलीला हे बरं वाटत गेलं. संकट येण्याच्या आधी स्वामी माझ्या आयुष्यात आले होते आणि मला पूर्ण खात्री होती की काहीच होणार नाही. पण माझ्या मनामध्ये एक विचार चालत होता. तेव्हा मी जवळच जे मठ होतं तिथे गेली आणि मी त्यांना सर्व सांगितलं की मी स्वामींचे गुरुवार करत होती, मी मूर्ती आणली स्वामींची, पण असं त्या मूर्तीसोबत झालं, मूर्तीची मान ही गळून पडली. तर त्यांनी माझे सर्व बोलणे ऐकले आणि त्यानंतर ते म्हणाले, तुमच्या मुलीला कॅन्सर होता, तुम्हाला हे माहितीसुद्धा नव्हतं, तुम्ही स्वामींचे गुरुवार चालू केले आणि तुम्हाला माहिती असेलच, जेव्हा कॅन्सर सेकंड स्टेजला असतो तर त्याला काहीच टाईम लागत नाही थर्ड स्टेजला जायला. तर स्वामी समर्थ महाराज जेव्हा तुमच्या घरात आले आणि ते संकट जे तुमच्या मुलीवरती होतं ते संकट त्यांनी स्वतःवरती घेतलं आणि तुमच्या मुलीच्या कॅन्सरचा निदान झाला आणि त्याच दिवशी तुम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि तिचा ट्रीटमेंटला सुरुवात केली. जर हे झालं नसतं तर तुमची मुलगी तुमच्या हातात आली नसती आणि ते कधीच तुम्हाला सोडून गेली असती. तर ही स्वामी समर्थ महाराजांचीच कृपा आहे की आज तुमची मुलगी तुमच्या सोबत आहे. तर तुम्ही काही काळजी करू नका. ती जी मूर्ती आहे महाराजांची ती विसर्जन करा आणि दुसरी मूर्ती तुमच्या घरात आणून स्वामींची स्थापना करा आणि तुमचे गुरुवार पूर्ण करा. मग त्यानंतर मी स्वामीची मूर्ती आणली, स्थापना केली आणि माझी मुलगी हे पूर्णपणे बरी झाली होती. माझे आई वडीलसुद्धा मला घरी घेऊन गेले होते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मला एक चांगल्या कंपनीमध्ये खूप चांगला जॉब लागला. माझा पगारही खूप चांगला आहे आता आणि सर्व हळूहळू ठीक होत गेलं. आई वडील सोबत असताना मला थोडा धीर वाटतोय, पण मला पश्चाताप ह्याच वस्तूचा होत आहे की ज्या मुलासाठी मी इतकं सर्व केलं त्यांनी एक वेळासुद्धा माझा विचार केला नाही आणि दुसऱ्या परस्त्रीच्या नादी लागून त्यांनी माझे आयुष्य हे उद्ध्वस्त केलं.
खरंच मला कधी कधी असं वाटतं ना, मी प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला किंवा ह्या अनुभव जो कोणी व्यक्ती ऐकत असेल त्यांना हेच सांगते की तुमच्या आयुष्यामध्ये कोणी नसलं तरी काही काळजी करू नका, पण स्वामी असले ना तर तुमच्या आयुष्यामध्ये सर्वच चांगलं होईल. ते म्हणतात ना, जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. स्वामी कधीच आपल्याला एकटे सोडत नाही आणि स्वामी कधीच आपल्याला रडताना सुद्धा पाहत नाही. स्वामी सर्व आपलं चांगलं करतात. तर स्वामी सेवेमध्ये खूप खूप शक्ती आहे आणि हे माझ्यासोबतच मी अनुभव ह्या शक्तीचा घेतला आहे. आणि खरंच स्वामी आहे म्हणून मी आहे, नाहीतर आज मीही नसती आणि माझी मुलगीही केव्हाच मरण पावली असती. स्वामींच्याच कृपेच्यामुळे आज माझी मुलगी माझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. अनुभव ऐकताना अंगावर ते शहारे येत होते. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताचं संकट आपल्या स्वतःवरती घेतात. खूप म्हणजे खूप आश्चर्यजनक घटना आहे ही. त्या ताईंना तर काहीच माहिती नव्हतं आणि काही सेवा नव्हती त्यांची. एक गुरुवार केला आणि दुसऱ्याच गुरुवारी हे त्यांच्या घरामध्ये घडलं. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी त्यांचा एक गुरुवारचा उपवास तोही त्यांना व्यवस्थित माहिती नसेल, कारण की स्वामी सेवा हे अजून एकदम एकाच 8 दिवसात कोणाला कळत नाही. नामस्मरण केलं असेल त्यांनी, पण स्वामींनी त्यांना देखील प्रचिती दिली. खरंच खूप मोठा अनुभव होता यांचा. आणि जीवन मरण हे कठीण आहे आणि यामध्ये फक्त स्वामी समर्थ महाराजच आपल्याला साथ देऊ शकतात. कोणी नसलं तरी चालेल, पण स्वामी आपल्यासोबत असले ना तर आपल्याला कसली चिंता नाही. आणि एकच सांगते, कोणत्याही चुकीच्या मुलावरती विश्वास करण्यापेक्षा, कोणत्याही चुकीच्या मुलावरती प्रेम करण्यापेक्षा आपल्या स्वतःवरती प्रेम करा, आपल्या स्वतःवरती विश्वास करा. कारण जेवढा साथ आपल्याला आपला असतो तेवढा कोणीच देऊ शकत नाही. आणि आपला जो गुरु आहे, आपले जे स्वामी आहे, त्यांच्या चरणी लीन राहा, आपल्याला कशाचीच गरज पडणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये काही उतार चढाव किंवा प्रारब्ध भोग काही असतील आपली, तेही स्वामी बघून घेते. काळजी न करता आणि पर्वा न करता स्वामीची नितांत सेवा तुम्ही करा आणि स्वामींना आपलं पूर्ण आयुष्य सोपवून द्या. त्यांना जे योग्य वाटेल ते ते घडवून आणतील. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही अनुभव जर का शेअर करायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, ती तुम्ही जॉईन करून ग्रुपला जॉईन होऊ शकतात आणि तुम्ही तुमचा अनुभव देखील ह्या चॅनलवरती सांगू शकता. तुमच्या एका अनुभवाच्या कारण एक जरी स्वामी सेवेकरी घडला तर ते पुण्य तुमच्या खात्यात जमा होईल. आणि पैसा जसा आपण जमा करतो तसं पुण्यही गरजेचं आहे. तर जास्त तुमचा वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि स्वामींना हेच प्रार्थना करते की स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा सदैव पूर्ण करो, अशी स्वामीचरणी प्रार्थना. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.